सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत दिलेले योगदान तसेच स्वातंत्र्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री म्हणून त्यांनी केलेली कामगिरी अविस्मरणीय आहे. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांना 1991 साली मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या कार्याबद्दल तसेच जगातील त्यांचा सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीबद्दल माहिती बघणार आहोत. सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातच्या नडियाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झावेरभाई पटेल होते. त्यांच्या वडिलांनी 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात झाशीच्या राणीच्या सैन्यात सहभाग घेतला होता. त्यांच्या आईचे नाव लाडबाई होते. वल्लभभाईंचे सुरुवातीचे शिक्षण स्थानिक शाळांमध्ये झाले. ते वयाच्या 22व्या वर्षी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांचे शिक्षण मुख्यतः स्वयं अध्ययनातून झाले. वयाच्या 18व्या वर्षी त्यांचे लग्न जवळच्या गावातील झवेरबा यांच्याशी झाले. त्यांना दोन अपत्ये झाली. 1909 मध्ये मुंबईत त्यांच्या पत्नीचे अकाली निधन झाले. पत्नीच्या निधनानंतर त्यांनी दुसरे न लग्न करता आपल्या मुलांचे संगोपन केले आणि त्यांना उत्तम शिक्षण दिले. 1910 मध्ये ते पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला गेले आणि त्यांनी तेथे लंडनच्या मिडल टेम्पलमध्ये बॅरिस्टरची पदवी मिळाली. तेथे त्यांनी 36 महिन्यांचा अभ्यासक्रम केवळ 30 महिन्यातच पूर्ण केला आणि त्या पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. मायदेशी परतल्यावर ते अहमदाबादमध्ये यशस्वी फौजदारी वकील म्हणून नावाजले गेले. सुरुवातीला ते राजकारणाबद्दल उदासीन होते आणि राजकारणापासून दूर होते. 1917मध्ये महात्मा गांधीजींच्या संपर्कात आल्यानंतर त्यांच्या जीवनाची दिशा बदलली. त्यांनी पाश्चात्य राहणीमानाचा त्याग करून खादीचे धोतर स्वीकारले आणि स्वतःला स्वातंत्र्य लढ्यासाठी समर्पित केले. खेडा सत्याग्रह 1917 आणि 18 या वर्षी झाला. गांधीजींच्या नेतृत्वाखालील या शेतकरी आंदोलनात त्यांनी भाग घेतला आणि तो लढा यशस्वी करून दाखवला. बारडोली सत्याग्रह हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी 1928मध्ये गुजरातच्या बारडोली येथे ब्रिटिश सरकारविरुद्ध शेतकऱ्यांनी केलेल्या अन्यायकारक जमीन महसूल विरोधात पुकारलेले एक महत्त्वाचे आंदोलन होते. बारडोली येथे दुष्काळग्रस्त शेतकरी असताना ब्रिटिश सरकारने 30% करवाढ केली. पुढे ती कमी करून 22% केली. या आंदोलनाचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले. यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना संघटित करून ब्रिटिशांची 22% करवाढ रद्द करण्यात यश मिळवले. या यशामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही उपाधी मिळाली.
ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख नेते बनले. त्यांनी असहकार, मिठाचा सत्याग्रह आणि 1942च्या भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आणि अनेकदा तुरुंगवासही भोगला. 1931च्या कराची येथील काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. सरदार वल्लभभाई पटेल यांचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे कार्य म्हणजे संस्थानांचे एकीकरण, ज्यामुळे त्यांना भारताचे लोहपुरुष किंवा पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. 15 ऑगस्ट 1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री बनले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतात 562 छोटी मोठी संस्थाने होती. ही संस्थाने भारतात विलीन न झाल्यास देशाचे अनेक तुकडे झाले असते आणि आपण आज आपल्या देशाचा जो नकाशा पाहतो तो आपल्याला असा बघायला भेटला नसता. इंग्रजांनी संस्थानांना तीन पर्याय दिले होते. पहिला पर्याय म्हणजे ते स्वतंत्र राहू शकत होते. दुसरा म्हणजे ते भारतीय संघराज्यात विलीन होऊ शकत होते आणि तिसरा पर्याय म्हणजे ते पाकिस्तानात विलीन होऊ शकत होते. 15 ऑगस्ट 1947 पर्यंत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अत्यंत मुत्सद्दीपणामुळे, दूरदृष्टीमुळे जम्मू काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद संस्थाने वगळता भारतातील सर्वच जवळपास संस्थाने भारतीय संघराज्यात सामील झाली होती. जुनागड संस्थानात जनमत घेऊन ते भारतात विलीन केले, तर हैदराबाद संस्थानात पोलीस कारवाईद्वारे भारतात विलिनीकरणासाठी त्यांनी खंबीर भूमिका घेतली, ज्यामुळे भारतीय संघराज्याची निर्मिती पूर्ण झाली. जम्मू काश्मीरमध्ये राजा हरिसिंगच्या विनंतीनंतर भारतीय लष्कर उतरवून ते भारतीय संघराज्यात सामील केले. या प्रचंड कार्यामुळे भारताला सध्याचे भौगोलिक स्वरूप प्राप्त झाले आहे. हंगामी सरकारमध्ये 1946मध्ये भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून त्यांनी देशात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांना आधुनिक अखिल भारतीय सेवा प्रणालीची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. statueofunity हा भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित केलेला भव्य पुतळा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 31 ऑक्टोबर 2018 रोजी वल्लभभाई पटेल यांच्या 143व्या जयंतीच्या निमित्ताने या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले. या पुतळ्याची उंची 182 मीटर 597 फूट आहे. त्यामुळे हा जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून देखील ओळखला जातो. हा पुतळा गुजरात राज्यातील केवडिया येथे साधू बेटावर नर्मदा नदीच्या काठी स्थित आहे. पुतळा थेट सरदार सरोवर धरणाकडे पाहत आहे. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 42 महिने लागले. तोपर्यंत सर्व खर्च 3000 कोटी रुपये झाला असं सांगण्यात आलं आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीचे वजन 67,000 मेट्रिक टन आहे.
भूकंपाचे धक्के आणि वेगाने वाहणारे वारे सहन करू शकेल अशा पद्धतीने या पुतळ्याचे बांधकाम करण्यात आले आहे. पुतळ्याच्या छातीच्या पातळीवर सुमारे 153 मीटर उंचीवर एक भव्य बघण्यासाठी गॅलरी आहे. येथून सरदार सरोवर धरण, नर्मदा नदीचा प्रवाह आणि सभोवतालच्या पर्वतांचे 360 अंशातील मनमोहक दृश्य दिसते. पुतळ्याच्या बेसमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कार्यावर तसेच भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या भूमिकेवर आधारित एक अत्याधुनिक संग्रहालय आणि प्रदर्शन केंद्र आहे. सुप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी या पुतळ्याची रचना केली आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी 562 संस्थानांचे विलीनीकरण करून भारताला एकसंघ केले. या कार्याचा सन्मान करण्यासाठी या पुतळ्याचे बांधकाम करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला सरदार वल्लभभाई पटेल यांच्याबद्दल माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.